आजच्या मितीला आपल्या gangapur dampमध्ये 600 MCFT इतका पाणीसाठा आहे. जर रविवारपर्यंत पाऊस नाही आला तर सोमवारपासून आठवड्याला एक दिवस पाणी शहरात येणार नाही.
आत्ताचा जो साठा आहे तो
40 दिवस, 40 दिवस पुरे एवढा पाणी साठा आता सध्या.
आज नेमकी मिळालेला आहे.
तेच ना अधिकाऱ्यांनी सांगितलं नाही सर.
हां हां.
अधिकारी नलावडे साहेब होते, चव्हाणके होते, त्याच्यात धनाई साहेब होते, त्याच्यात धर्माधिकारी साहेब होते, चौघे अधिकारी होते. त्यांच्या मिटिंगमध्ये ठरले तेच तुम्हाला सांगतो. पुढच्या आठवड्यात पाऊस नाही आला तर एक दिवसाचं शटडाऊन करावं लागेल. पाऊस जर नाहीच आला तर पुढे 2 दिवस, पुढे 3 दिवस असं, पण पाऊस येईल असं आजपर्यंत झालेलं नाही.
हां.
नाना वार काय ठरवला?
मी उपमहापौर असताना असं झालं होतं एकदा, जवळजवळ 15 ऑगस्टपर्यंत पाऊस आला नव्हता, परंतु शेवटच्या महिन्यात पाऊस आला आणि वर्षभर पाणी साठा झाला त्याच्यामध्ये.
हो. हं.